स्कायमेट वेदर हवामान प्रणालीत आपण बघितलं तर आता डिसेंबर एकतीस जवळ येतोय, दोन हजार तेवीस संपण्याच्या मार्गावर आहे आणि दोन हजार चोवीसची सुरुवात आपण लवकरच बघतो. या दरम्यान केरळच्या बाजूला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल असा अंदाज स्कायमेटचा आहे आणि तशा प्रकारचं तिथे वातावरण तयार होतं आहे. साधारण या वातावरणाचा महाराष्ट्रात दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या तळभागामध्ये तीन तारखेला प्रभाव पडण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. सहा तारखेला थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. आठ तारखेलाही महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील. स्कायमेटच्या अंदाजानुसार नऊ तारखेला महाराष्ट्रात पावसास अनुकूल ढग निर्माण होतील. बारा तारखेलाही हे वातावरण महाराष्ट्रात राहील. आपला नियमित हवामान अंदाज ऐकणाऱ्या प्रत्येकाला माहिती आहे की आपण E C M W F मॉडेलवर अधिक विश्वास करतो, त्याचा आता आपण अंदाज पाहणार आहोत. आपण बघतो तीन तारखेला दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल परिस्थिती भारताकडे सरकते आहे. पाच तारखेला थोडं छत्तीसगड, मध्य प्रदेशच्या पूर्वेकडील भागामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. सहा तारखेला आपण बघतो छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगडवर पावसाचं वातावरण तयार होतं आहे. नवीन डब्ल्यू डी पाकिस्तान मार्गे येण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सात आठ तारखेला महाराष्ट्रात ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल. म्हणजे सात आठ तारखेला महाराष्ट्रात ढगाळ वातावरण होईल हे मात्र आता ई सी एम डब्ल्यूने मान्य केलं आहे.